नाही पाहिजे आम्हाला तुमचे पंधराशे रुपये. आम्हाला आई, बहीण आई आणि आमची मुलगी सुरक्षित पाहिजे. बलात्कारी आरोपीला शिक्षा द्या, फाशीची शिक्षा झाली पाहिजे, झालीच पाहिजे. लाडकी बहीण योजना नकोय, सुरक्षित बहीण योजना झाली पाहिजे.
बलात्कारी आरोपीला फाशी, फाशी. करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
eknath shinde हीच का आपली लाडली बहीण?
लाडली बहीण.
eknath shinde हीच का आपली लाडली बहीण? लाडली बहीण.
फाशी द्या, फाशी द्या.
eknath shinde हीच का तुमची
लाडली बहीण, लाडली बहीण.
eknath shinde हीच का आपली लाडली बहीण? लाडली बहीण. eknath shinde हीच का आपली
लाडली बहीण, लाडली बहीण.
महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे.
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
का- कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे करणाऱ्या सरकारने राजीनामा दिलाच पाहिजे.
या सरकारचे करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बलात्काऱ्यांना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बलात्काऱ्यांना फाशी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बलात्कारांना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भारत.
जय. जय शिवाजी.
shivsena shivsena
जिंदाबाद. जिंदाबाद.
निषेध करायचे ना, सगळे लोक सामील होत आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बलात्काऱ्यांना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
eknath shinde हीच का आपली
लाडली बहीण, लाडली बहीण.
eknath shinde हीच का आपली
लाडली बहीण, लाडली बहीण.
महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
महाराष्ट्र सरकार बरखास्त झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे काढणाऱ्या सरकारचा निषेध असो.
मुलींवरील अत्याचार थांबलेच पाहिजेत, थांबलेच पाहिजे.
या महायुती सरकारचा, या महायुती सरकारचा.
या नराधमाला फाशी.
आज आपण सर्व भावनाविवश होऊन एका ठिकाणी जमलेलो आहोत. इथे कुठलाही पक्षभेद नाही, परंतु झालेल्या हा बदलापूर येथील एका शालेय लहान चिमुकलीवर जो अत्याचार झालेला आहे त्या अत्याचाराच्या निषेधातून संपूर्ण महाराष्ट्र जवळजवळ त्याचा निषेध करतोय. काल बदलापूर सारख्या रेल्वे ठिकाणी जवळजवळ सहा ते सात तास रेल रोको केलं आणि या न भूतो आणि न भविष्यती संपूर्ण भारत देशातल्या महाराष्ट्रातले लोक एकत्र येण्याची ही आपण सगळ्या डोळ्याने आहे बघितलेलं आहे. याचा चीड आणणारी अशी गोष्ट होती, त्यामुळे सगळ्यांना कोणाला सांगावं लागलं आणि सगळे स्वतःहून हजर झालेले आहेत. या सरकारचं डोकं ठिकाणावर नाही आहे याच्यातून सिद्ध होत आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी निवडणुकीवर डोळा ठेवून जी लाडली बहीण योजना काढली ती किती ढोंगाची आहे. त्याच्याच राज्यामध्ये लाडली बहिणीच्या लहान चिमुरडीचं गळी गुंड्याचं काम तिथल्या एका शिपायाने केलेलं आहे की तिथल्या स्टाफनी केलेलं आहे, ते नुसते सस्पेंड करून चालणार नाही, तर त्यांना ताबडतोब फाशी शिक्षा झाली पाहिजे किंवा त्यांच्यावर ताबडतोब ॲक्शन घेतली पाहिजे. आता महाराष्ट्राचे गृहमंत्री सांगतात मी आदेश दिलेत, त्यांचे बारा महिन्याचे आदेश आहेत ते खोटे आहेत. यांच्या राज्यात ह्या गोष्टी घडतायत, याचा अर्थ यांचं यांच्याकडं या कायदा सुव्यवस्थेकडे लक्ष नसल्यामुळे या सातत्याने अशा घटना वाढत राहणे. सरकार पहिलं बरखास्त केलं पाहिजे, ही तुमची आमची सगळ्यांची भावना आहे आणि ती भावना आपण शासन दरबाराने दरबारात पोहोचवली पाहिजे. या निषेधाच्या मोर्चाने त्यांना कळेल, पण ते एवढे निर्डावलेले आहेत का तरी सुद्धा त्या याच्यापासून बोध घेणार नाही. त्याच्यासाठी आपण संघटित असलं पाहिजे. ज्या गोष्टी आपल्या भारतात घडतायत त्या भारताला, भारताच्या संस्कृतीला लांछनास्पद आहेत आणि अशा अनेक नाही तर जवळजवळ पाच सहा वर्षात किती निरापराध मुली त्याला बळी ठरलेल्या आहेत. आणि त्याचा जर बंदोबस्त करायचा असेल तर आपसातले मतभेद विसरून या सरकारचा जेवढा निषेध करता येईल प्रत्येक गोष्टीत केला पाहिजे. आता निवडणुकीचा डोळा ठेवून तुम्ही लाडली बहीण आणली, मग लाडली भावानी काय फराटण खायचं का विष प्यायचं, म्हणजे प्रत्येकाला मा एकाला मारायचं आणि एकाला तुकडा टाकायचा, दोघा जणांना लाल घोषण ठेवायचं, असं हे बदमाशांचं सरकार आहे. यांना पहिल्यापासून आपण काफर म्हणून ओळखलेलंच आहे, परंतु मधला एक वीस पंचवीस वर्षाचा काळ गेला, त्याच्यामध्ये त्यांना जनतेच्या डोळ्यात धूळ फेकण्याचे यशस्वी झाले. परंतु आज त्यांच्या बरोबर असणाऱ्यांना समजलं की आपला मित्र किती नालायक होता. त्या नालायकाच्यासाठी आता आपल्याला सगळ्या पक्षातल्या पुरोगामी विकास आघाडीच्या लोकांनी हातात हात घालून काम करण्याचं महत्त्व केलं. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून मागे आता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत पक्षभेद विसरून हातात हात घालून काम केल्याचं आम्ही अठरा हजाराचा लीड भागीरथी पाटला जो दिला तो त्या सरकारचा निषेध आहे. तो जर इथला उमेदवार विजयी झाला असता तर ह्या मतदारसंघात त्याला शर्मेने मान खाली घालावी लागली असती खासदाराला. त्यांनी काही काम केलं नाही. आणि असं हे निकामी सरकार महाराष्ट्राचं देशातलं घालवणं गरजेचं होतं. परंतु अवधानाने ते केंद्रात जरी बसलं असलं तरी ते सरकार फार काळ टिकणार नाही. पण महाराष्ट्रात हे जे आलेलं बालंड आहे एकनाथ शिंदेचं आणि त्या देवेंद्र फडणवीसचं आणि अजित दादाचं, याचा जेवढा निषेध करता येईल तेवढा सातत्याने करत राहा. तुमच्या योजना आम्हाला नको. आमच्या महिला सक्षम आहेत, त्या कुठेही बाहेर गेल्या तर कुठेही त्याच्याजवळ असणाऱ्या कळेतून पाचशे रुपये रोज कमवू शकतात. तुमच्या भीक आम्हाला पंधराशे रुपयाची, दिवसाला तीन रुपयाची भीक पाहिजे कशाला? आम्हाला अशी भीक नको आहे, आम्हाला स्वाभिमान पाहिजे. आमच्या कुठल्याही महिलेवर किंवा एका मुलीवर असा आघात होत असेल किंवा तिच्यावर अत्याचार होत असेल तर तुम्ही पाहिजेत कशाला? हे सरकार ताबडतोब बरखास्त करा असं मी आपणा सर्वांच्या वतीने निषेध त्या सरकारचा नोंदवत आहे. आणि ताबडतोब देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे. चौकशा वगैरे आम्हाला माहीत नाही, त्याचा फास्ट ट्रॅक कोर्ट वगैरे वगैरे तर लागेल तेव्हा लागेल, पण त्याला दिसता क्षणी तुम्ही त्याला खलास केला पाहिजे अशी परिस्थिती लोकांची आहे. कायदा सुव्यवस्था हातात काल घ्यायची बाकी राहिली होती का? अख्खी रेल्वे बंद होती सहा तास, किती मोठा अनर्थ होता. उद्या पोलिसांनी गोळीबार झाला, तिथं पाच पन्नास माणसं, हजारो माणसं मेली असती. म्हणजे आम्हाला मारण्यासाठी तुम्ही हे धंदे करता का? आणि ही माणसं आंदोलन करणारी बदलापूरची नव्हती, बाहेरून आलेले घुसखोर होते बाहेर बाकीच्या शहरातून. म्हणजे इथं दंगल घडवण्याचा एक प्लॅनच होता. म्हणजे अशा प्रकारे घटना ज्याला सरकार सर्वस्वी जबाबदार आहे, त्याचा जेवढा निषेध नोंदवायचा तेवढा मी नोंदवतो. आम्ही बसले उपस्थित आहे सगळ्याचा हा निषेधच आहे आणि ह्या सरकारचा आम्ही करतो निषेध, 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 निषेध.
या सरकारचं करायचं काय? छोट्या चिमुकल्याला न्याय मिळालाच पाहिजे.
अरे या नराधमाला फाशी,
झालीच पाहिजे.
या नराधमाला फाशी.
बोला या, बोल बोला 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 ना, ज्याला बोलायचं तरी बोला. पण
बदलापूर येथे झालेल्या दोन चिमुकले चिमुकल्यांवरती याचा कर्जत शहराच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. कर्जत तालुक्यामध्ये जे खाजगी क्लासेस आहेत, शाळा आहेत, तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी कोतवाल नगर, भाडा कॉलनी या भागामध्ये काही तरुण विद्यार्थी विद्यार्थिनी अशा प्रकारे वावरतात की तिथं आई वडील आपल्याला शाळेत पाठवतंय का तुम्ही इथं मजा मारण्यासाठी येता. या प्रकारे शाळेतल्या मुख्याध्यापकांनी सुद्धा, इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्यावरती लक्ष ठेवलं पाहिजे की आपला मुलगा, आपली विद्यार्थिनी, आपली मुलगी कुठल्या शाळेत जाते, कशासाठी जाते. आज जी घटना झालेली आहे याला जबाबदार प्रशासन, अधिकारी आणि शासन हे आहेत. मुख्यमंत्री साहेब, अहो उरणला आता ताजी घटना झाली आहे आणि आज या चार वर्षाची पोरगी चिमुकली तिच्यावर अत्याचार होतो म्हणजे आम्हाला लाजिरवाणी गोष्ट आहे. आम्ही आज या पुरोगामी महाराष्ट्रात राहतो जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांची इज्जत करणे काय शिकवलेले आहे. आणि तुम्ही शपथ घेताना महाराजांच्या नावाने महाराष्ट्राच्या म्हणजे आज काळीमा लागलेला आहे महाराष्ट्राला. याचा या सगळ्यांच्या आज आया बहिणी तशी सुरक्षित नाहीये, तरी तुम्ही आज लाडकी बहीण लाडकी बहीण करताय. अहो लाडकी बहीण सुरक्षित ही योजना आणायला पाहिजे होती, सगळ्या बहिणींची मागणी होती. अहो बहिणींना सुरक्षित महाराष्ट्रामध्ये राहता येत नाही आणि तुम्ही आज लाडक्या बहिणीचे कार्यक्रम राबवताय. अहो सगळ्या बहिणींना आज महाराष्ट्रात फिरण्यासाठी आज म्हणजे त्यांना घा-, घाबरवाने झाले का आम्ही घराच्या बाहेर पडायचं का नाही, आमच्या मुलीबाळी घराच्या बाहेर काढायचं का नाही आणि शिक्षणासाठी पाठवायचं का नाही, हा विचार महाराष्ट्रातील महिला बहिणींना पडलेला आहे. आम्ही या कर्जत तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि कर्जत तालुक्यात प्रशासनाने सुद्धा झाडाझडती घेतली पाहिजे. प्रत्येक शाळेमध्ये जिथं महिला कर्मचाऱ्यांची गरज आहे तिथं महिला कर्मचारी आहे का नाही, पंचायत समितीतले शिक्षण अधिकारी फक्त खुर्च्या गरम करायला येतात का? नगरपालिकेमध्ये शिक्षण अधिकारी खुर्च्या गरम करा, तुम्हाला का नाही शासनाच्या पदांवरती खुर्च्या गरम करण्यासाठी बसता का? वाटत नाही तुम्हाला? याच्यानंतर जर का कर्जत तालुक्यामध्ये एकही अधिकारी सुस्त बसला त्याला ठाकरे शिवसेना उद्धव ठाकरे बाळासाहेब या पक्षाच्या वतीने जाब विचारला जाईल, याचा जाहीर निषेध करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सरकारचं करायचं काय?
अरे या नराधमाला फाशी.
बदलापूर येथे झालेल्या चिमुकल्यांच्या पाशवी बलात्काराच्या निषेधार्थ आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मित्रांनो, अकरा तारखेला नेरळमध्ये मूक मोर्चा झाला आणि त्या मूक मोर्चामध्ये चाळीस वकील सामील झाले होते. विश्व हिंदू परिषद, भारतीय जनता पार्टी, बजरंग दल हे सुद्धा त्या मोर्चामध्ये सामील होते. तेव्हा बलात्कारी मुस्लिम होते. ज्यांनी बोरगावच्या मुलीची छेड काढली होती तो मुस्लिम होता. पण आज हा काय त्याचा शिंदेचं नाव अक्षय शिंदे हा मुस्लिम आहे का? म्हणून तुम्ही आज घरात लपून बसलाय का? तुमच्या आया बहिणी नाही का? माझ्या प्रश्नाचं उत्तर आहे का तुमच्याकडं? मित्रांनो, त्या दिवशी मी त्या भाषणामध्ये सांगितलं होतं की महिलांना पंधराशे रुपये देऊ नका, तर महिलांना तुम्ही रिव्हॉल्वर देऊ शकत नाही, परंतु एक एक कोयता वापरण्याची तरी परवानगी द्या. त्याच्यावर या लोकांनी तो मुद्दा टिंगलीत काढला. पण मित्रांनो, जो खारघरला जो बलात्कार झाला त्या खारघरच्या बलात्कारी पांडे आणि वर्मा हे मुस्लिम होते का? मग तुमचा एकमेव काय मुस्लिमांचाच आम-, मी, मी त्यांच्याशी मैत्री नाही करत, माझाही राग आहे, पण तो माझा राग आहे बलात्काराने अन्याय, अन्याय करण्याने. जो जर सरकार अनेक कायदे प्रेरित करतं तर मग हा एक कायदा प्रेरित करा ना, का जो अत्याचार अन्याय करील त्याला एक तर तुम्ही पब्लिकच्या ताब्यात द्या, नाही तर जागेवर ठोका. हे रॅक टँक ते तुमचं काय तुमचे कारवाई आहेत ना, त्या मुलीचं लग्न होईल तर तोपर्यंत तिला न्याय मिळणार नाही. हे कशाला आम्हाला बा-, फालतू धंदे शिकवता काय? एकतर आज इकडे आ-, आम्ही जेवढे जमले ते आमच्या आम-, आम-, एवढ्यांचीच आया बहिणी का, ती संपूर्ण महाराष्ट्राची आहे, देशाची आहे. तुम्ही तुमच्या आया बहिणींची कदर करू शकत नाही का? मग उद्या काय तुम्ही पंधराशे का आया बहिणींची इज्जत खरेदी करणार का? त्या पंधराशे रुपयाला भीक घालत नाही आम्ही, परंतु आमच्या आया बहिणी जर सुरक्षित नसतील, यापुढे असे काही झालेच आमच्या कॉलेजच्या मुली आणि आया बहिणी ज्या घरात बाजाराला बाहेर पडतील ना, त्या हत्यार घेऊनच पडतील. पत्रकार बंधूंनो, याची नोंद घ्या, कारण त्या दिवशी सुद्धा तो मुद्दा टिंगलीत काढला. आज त्यांना यायला नको होता का? ती एकच कारण हा हो जो हा shinde जो भाजपचा भडवा भाजपचा आहे का, कारण त्याचा जो शाळा चालवणारा जो संस्थापक आहे तोच भाजपचा आपटे म्हणून आहे आणि त्याला हे सरकार जर पाठीशी घालत असेल तर आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
आणि त्या संस्थेची मान्यता पण रद्द करा. त्या त्या संस्थेची शाळा आहे, त्या संस्थेचं.
या सरकारचं करायचं काय? चिमुकल्याला न्याय मिळालाच पाहिजे.
अतिशय दुर्दैवी घटना महाराष्ट्राला काळीमा फासणारी घडलेली आहे. खऱ्या अर्थाने त्या मुलीचे पालक बारा तास पोलीस स्टेशनला एफ I R दाखल करायला गेले होते. बारा तास पोलिसांनी एफ I R का दाखल करून घेतली नाही, हा सगळ्यात मोठा आपल्यासाठी सर्वांसाठी प्रश्न आहे. मग पोलीस प्रशासन सुद्धा यांना पाठीशी घालते का? संस्था चालकांना पाठीशी घालण्याचं काम पोलीस प्रशासन करतंय का? का पोलिसांवरती कोणाचा दबाव होता? कोणाचा दबाव पोलिसांवरती होता? बारा तास का लागतात एफ I R दाखल व्हायला? बारा तास एफ I R दाखल व्हायला लागले नव्हते पाहिजे. एक तासात, अर्ध्या तासात एफ I R दाखल व्हायला पाहिजे होती. ही सगळ्यात मोठी खंत आहे की बारा तास एफ I R दाखल व्हायला लागले. मित्रांनो, जर त्या मुलीला वॉशरूम मध्ये न्यायचं होतं तर तिथं लेडीज शिपाई असणं गरजेचं होतं. जेंट्स शिपाई त्या मुलीला वॉशरूम मध्ये घ्यायला कसा काय गेला? म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट की शाळेचं प्रशासन यांचं जाणून बुजून या गोष्टीवरती दुर्लक्ष आहे. खऱ्या अर्थाने पोलिसांना सुद्धा मी या माध्यमातून सांगू इच्छितोय की बारा बारा तास जर एक एफ I R घ्यायला लागत असतील तर पोलीस प्रशासन काय करत होतं, ही आपल्यासाठी सर्वात महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे मी या माध्यमातून गृहमंत्र्यांकडे आवाहन करतोय, पोलीस अधिकाऱ्यांचं त्या सस्पेंड तुम्ही केलेलं आहे, आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, परंतु त्या पोलीस अधिकारी बारा तास का थांबले, त्याच्यामुळे त्यांची नार्को टेस्ट होणं गरजेचं आहे की ते सुद्धा या यामध्ये सह आरोपी म्हणून झाले पाहिजेत, अशी आमची सर्वप्रथम मागणी आहे. त्यानंतर ते सगळी शाळेची जी व्यवस्था आहे त्या सर्व शिक्षकांची, सर्व शिक्षकांच्या कर्मचाऱ्यांची सुद्धा नार्को टेस्ट झाली पाहिजे, कारण की हा सगळा प्रकार दोन दिवस घडत होता तरी सुद्धा शाळेतल्या एकाही शिक्षकाला ही गोष्ट माहिती नव्हती का? त्याच्यामुळं या माध्यमातून मी शिक्षण मंत्र्यांना आवाहन करतोय की तात्काळ सगळ्या संबंधित सर्व शाळांना, महाविद्यालयांना तुम्ही तात्काळ आदेश द्या, सगळ्या कर्मचाऱ्यांचं, सगळ्या शिक्षकांचं पोलीस व्हेरिफिकेशन झालं पाहिजे की जेणेकरून जर तो शिक्षक जर गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असेल तर त्याची ती पार्श्वभूमी त्यांना लगेच कळली जाईल. एवढंच मी शिक्षण मंत्र्यांना सांगतो आणि या घटनेचा जाहीरपणे निषेध व्यक्त करतो.
सर, तुम्हाला मध्येच थांबवते. पोरी जर वॉशरूमला शाळेत गेले, पाच मिनिटं नाही आले, दहा मिनिटं नाही आले, तर टीचर करत काय होत्या वर्गात? हा प्रश्न सराला हे विचारायला पाहिजे.
आणि विशेष म्हणजे तेरा तारखेला घटना झाली साहेब.
यावरनं फुटेज.
ठीक आहे, आपल्याला मीडियावरती तेरा तारखेला त्या आता मधल्या काळामध्ये फोन कॉल पण त्यांनी कुणा कुणाला केले किंवा कुणाचे आले हे पण एन्क्वायरी करायला पाहिजे ना.
आज या चिमुरड्या मुलीकडे बघून सुद्धा आपल्याला असं पोटात हे होत असेल की या शाळेत जातात या मुली सुरक्षित आहेत का? आपण सगळ्यांनी आता हा एक म्हणजे धसका घेतला असं म्हटलं तरी चालेल, कारण ही अतिशय लाजीरवाणी घटना काल बदलापूर येथे झाली. उरणचं प्रकरण होत नाहीये, उरणच्या त्या मुलीचा अजून त्या नराधमाला शिक्षा होत नाहीये, ते होत नाहीये. नवी मुंबईचं प्रकरण झालंय, कलकत्त्याच्या त्या डॉक्टर डॉक्टर ज्या महिला होत्या त्यांच्यावर किती अन्याय झाला त्याचा एक अजून त्याच्या सुद्धा काही त्या आरोपीला शिक्षा होत नाहीये. इतका सगळ्या प्रकार होत असताना कालची ही ज्या दोन लहान मुलींवरची जी घटना झाली आहे ती अतिशय, त्याचा आम्ही सगळेच जण मनापासून अगदी निषेध करतोय. आणि या निषेध नुसताच निषेध व्यक्त करून चालणार नाहीये, याच्यात जागरूकता आणणं फार महत्वाचं आहे. अशा घाणेरड्या वृत्तीच्या माणसांना अशा कुठे नोकरी मिळू नये, त्यांची पोलीस व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय त्यांना कामावर घेऊ नये आणि शाळांमध्ये तर चारित्र्यहीन माणसांना घेतलाच जाऊ नये, याच्यासाठी आम्ही सगळ्या महिला आज इथे सगळ्या विनंती करतोय. आणि प्रशासनाला एक त्या सगळ्यांना हे जे नराधम आहेत यांना सगळ्यांना जनतेसमोर फाशीची शिक्षा झाली पाहिजे याच्यासाठी आम्ही आग्रही असणार आहोत. प्रत्येक वेळेस आपण मेणबत्त्या घेऊन किती दिवस आपण मोर्चे काढणारे आणि मूक मोर्चे काढणारे, आपल्याला आता कुठेतरी म्हणजे जनतेलाच सगळं न्याय निवाडा करायला लागतोय की काय अशा प्रकारचं. काल तुम्ही बघितलं असेल बदलापूरच्या रेल्वे स्टेशन असेल किंवा रस्ता असेल किंवा ते शाळेच्या बाजूची परिस्थिती, इतका जनप्रक्षोभ झाला तर प्रत्येक वेळेस आपण जनतेने किती हा अन्याय सहन करायचा हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तर आम्हाला सुरक्षित बहीण योजना राबवावी असे आम्ही सगळ्या महिला वर्गाच्या वतीने, सर्व पदाधिकारी आपल्या कर्जतकर सगळ्या नागरिकांच्या वतीने या ह्या घटनेचा अतिशय निषेध व्यक्त करतो आणि अशा जिथे जिथे घटना झाल्या त्या नराधमांना जनतेसमोर फाशी व्हावी अशी मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे या नराधमाला फाशी.
या सरकारचं करायचं काय? चिमुकल्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे, बदलापूर येथे दोन शाळकरी चिमुकल्या यांच्यावर जो काही अत्याचार झालेला आहे आणि या अत्याचाराचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निषेध केला जात आहे. त्याच्यामध्ये आज आम्ही कर्जतमध्ये सर्व शिवसेनेचे पदाधिकारी जमून या घटनेचा आम्ही पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की आज महाराष्ट्रामध्ये
अनेक महिलांवर अत्याचार होत आहेत. एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक अशा घटना घडत चाललेल्या आहेत आणि तरी सुद्धा हे निर्लज्ज सरकार आपली खुर्ची पकडून बसलेलं आहे. मागच्या वेळी जेव्हा अडीच वर्षापूर्वी आपल्या सर्वांना माहिती आहे की उद्धव साहेब जेव्हा सरकारमध्ये होते तेव्हा छोट्या मोठ्या काही घटना घडल्या नाही घडल्या की राज्यात राष्ट्रपती राजवट लावा, राष्ट्रात राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लावा. आता का मुख गिळून बसलेत तुम्ही? अरे किमान दोन महिन्यांवर तुमचा फक्त कालावधी राहिलेला आहे, तेवढी तरी थोडीशी इज्जत लाज ठेवून जर तुम्ही तुम सरकारमधून जर पाय उतार झाले असते तरी सुद्धा जनतेला या समाधान भेटलं असतं. आपल्या सर्वांना माहिती आहे की जी काय त्यांनी लाडकी बहीण लाडकी बहीण योजना आणलेली आहे, जर लाडकी बहीण तुम्ही योजना आणताय, सगळ्या महाराष्ट्रातल्या महिलांना तुम्ही बहीण मानताय, मग तुमच्या भाच्यांवर जो काही अत्याचार होतोय याची तुमच्यामध्ये कुठे संवेदना शिल्लक आहे की नाही आहे? या गोष्टीची तरी थोडी लाज ठेवा की बाबा मग आमच्या भाच्यांवर झालेल्या अन्यायाला आम्ही जर थांबू शकलो नाही तर आम्ही या खुर्चीत बसण्याच्या लायक नाही आहोत, हे तरी किमान समजून तुम्ही खुर्चीतून पाय उतार व्हायला पाहिजे होतं. पण या सरकारमध्ये या अशा काही संवेदना राहिलेल्याच नाहीत, कारण हे तीन तिगाड आणि काम बिगाड सरकार आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो का हे एकमेकाच्या तांगड्या ओढण्याचा त्यांचा वेल चाललेला आहे. यांना जनतेकडे किंवा माता भगिनींकडे लक्ष द्यायला वेलच राहिलेला नाहीये. आज आपण बघत असाल राज्यातली काय कायदा आणि सुव्यवस्था आहे ती अक्षरशः म्हणजे दोन नंबर धंद्याला तर इतका ऊत आलेला आहे या राज्यामध्ये की फक्त वसुली चालू आहे. यांचं माता भगिनींच्यावर अत्याचार झाले आणि आम्ही फक्त चौकशी लावली चौकशी लावली. आता ही जनता तुमची चौकशी लावल्याशिवाय सोडणार नाही. तुम्ही या दोन महिन्यासाठी जरी खुर्चीला बिलगून राहिलात तरी दोन महिन्यानंतर तुम्हाला जनतेच्या दरबारात सुटका नाही. आणि झालेल्या या खरोखर या घटनेचा करील तेवढा निषेध थोडाच आहे, म्हणजे शब्द अपुरे पडतायत. अशा या सरकारचा आणि त्या नराधमाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि तेच थांबतो.
बदलापूर इथे तेरा तारखेला घटना घडते आणि एकवीस तारीख येते तरी पण त्याचा गुन्हा दाखल होत नाही आणि गुन्हा दाखल होत नाही म्हणून सर्वसामान्य जनता याचा उद्रेक होतो आणि त्याच्यानंतर गुन्हा दाखल होतो. म्हणजे हे महायुतीचं सरकार यांचा किती निषेध करावा तो थोडा पोलीस स्टेशनवर किती दबाव असेल. एक तीन वर्षाची चिमुकली आज तिच्याकडे बघितल्यावर आपल्याला दिसतं एवढ्या लहान वयामध्ये त्यांना सांगता येत नव्हतं. जेव्हा ते शाळेत जात नाही तेव्हा त्यांचे पालक त्यांना विचारतात की काय झालं, तेव्हा तेव्हा मेडिकल करतात आणि पोलीस स्टेशनला जातात. तर सतरा सतरा तास त्यांना एक गुन्हा दाखल करण्यासाठी लागतो. पॉस्को सारखा कायदा त्या ठिकाणी आहे. महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी कायदा आणला.
शक्ती कायदा, आणि तो शक्ती कायदा आणला असताना आज अडीच वर्ष होऊन पुढचे अडीच वर्ष पाच वर्ष होत आली, पण त्याच्यावर आज पण राष्ट्रपतींना सही करायला टाइम भेटला नाही. जर तो शक्ती कायदा आज या ठिकाणी असता तर आज त्या ठिकाणी जागीच त्या त्या माझ्या चिमुकल्यांना न्याय मिळाला असता. म्हणजे बारा बारा चौदा चौदा तास जर पोलीस स्टेशन त्याची गुन्ह्याची नोंद घेत नाही तर त्यांचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आज बदलापूरची जनता रस्त्यावर उतरली, पूर्ण महाराष्ट्राची जनता आज रस्त्यावर उतरली, पण हे रस्त्यावर उतरून आपल्या सर्वसामान्यांना चिमुकल्याला न्याय भेटणार आहे की नाही? या महाराष्ट्रात अशा घटना वारंवार होत आहेत. उरणची घटना झाली, त्याच्या पाठोपाठ पनवेलची घटना झाली, मुंबई नवी मुंबईला घटना झाली, आज बदलापूरला तीन साडेतीन वर्षाची चिमुकली, आज तिच्यावर एवढा घृणास्पद असा प्रकार होतोय आणि सरकार फक्त आम्ही कारवाई करू हे आश्वासन देतोय. काल त्या ठिकाणी ज्या ज्यांनी आंदोलन केलं त्यांच्यावर आज गुन्हे दाखल झाले. म्हणजे या सर्वसामान्य जनतेने आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन करायचं की नाही हा मोठा प्रश्न सर्वसामान्य जनतेसमोर आज उभा आहे. आज ठिकाणी रेल्वेवर गुन्हे दाखल झाले, आज तीन हजार लोकांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत. तर या सर्वाचा जाहीर निषेध या ठिकाणी आम्ही सगळे कर्जतकर म्हणून करतो आणि इथल्या प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला सांगतो, इथल्या ज्या शाळा असतील त्या सुरक्षित आहेत की नाही त्या त्याचं एकदा ऑडिट तुम्ही या ठिकाणी करून घ्या. कारण कुठली घटना घडल्यानंतरच आपल्याला त्याची त्या ठिकाणी जाग येते. कारण ही घटना घडली समजल्यानंतर आपल्यासारखं सर्वसामान्य प्रत्येक घरातल्या माता भगिनींना असं वाटतंय की आपली मुलगी उद्या शाळेत पाठवायची की नाही, घराच्या बाहेर पाठवायची की नाही, ती सुरक्षित राहील की नाही, ही सर्वसामान्य जनतेची आज भावना झालेली आहे. आज आपण मुलगी शिकली पाहिजे, मोठी झाली पाहिजे, ही प्रत्येकाची आज भूमिका आहे आणि त्याच्यातूनच आपण मुलगी शिकली पाहिजे, पुढे गेली पाहिजे. पण जर ती सुरक्षितच नसेल तर कुठली महिला आपल्या मुलीला, लहान मुलीला शाळेत पाठवेल? या सर्व गोष्टीसाठी त्या सरकारचा, महायुतीचा जे जिकडे जाहीर निषेध करतो आणि त्यांना थोडीही जरी जनाची नाही मनाची जरी असेल तर गृहराज्यमंत्र्यांनी या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे. ही मागणी समस्त कर्जतकरांतर्फे त्या
फोटो घ्या.
या सरकारचं करायचं काय? आमच्या चिमुकल्याला न्याय मिळालाच पाहिजे.
महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा,
गृहमंत्र्यांनी राजीनामा. या निर्लज्ज सरकारचं करायचं काय? या नराधमाला फाशी.
निषेध, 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 निषेध.
तुम्ही नाही घेतला पण माझ्या जावाईने मला बरोबर टिपला.